नमस्कार, हॅलो, हाय. स्टोरीटेल कट्ट्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. माझं नाव आहे उर्मिला आणि अशा पद्धतीनं तुम्हा सगळ्यांचं स्वागत केल्यानंतर मला सांगायचंय की आज बाहेर पाऊस पडतोय आणि स्टोरीटेल कट्ट्यावरती गप्पा मारायला आली आहे माझी मैत्रीण. येस, माझी मैत्रीण आणि मला सतत काहीतरी शिकवत असलेली <laughs> Madhavi. Hello Madhavi.
Hello Urmila.
<laughs> Yes, मी असं मुद्दाम म्हटले की तू मला सतत काहीतरी शिकवत असते, कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक भाषेविषयी सतत आपल्याला काहीतरी बोलणारी एक मैत्रीण असते, म्हणजे जिची भाषा प्रचंड शुद्ध आणि स्वच्छ असते आणि आपल्यासाठी ती आदर्श असते आणि तिच्यासारखं आपल्याला व्हावंसं वाटतं. तशी ऍक्च्युली माझ्यासाठी माधवी आहे. येस, कारण की ती एकमेव असेल माझ्या आयुष्यामध्ये जी जर मी एखादा चित्रपट पाहिला नसेल किंवा एखादं चांगलं पुस्तक वाचलं नसेल तर माझ्या उरावरती बसून माझ्याकडून पुस्तक वाचून घेणार किंवा सिनेमा बघायला लावणार खरं तर, आणि मगच माझ्याशी बोलणार, आणि ती खरंच माझा फोन उचलत नाही तोपर्यंत. त्याच्यामुळे माधवी, मला तुला असं सांगायचंय की येस, मी तुझे जे सांगितलेले सगळी जी पुस्तकं आहेत आणि सिनेमे आहेत ते मी बघत असते, पण आज मी तुझी शाळा घेणार आहे. <laughs> म्हणजे आज तू मला नाही रागवू शकत थोडक्यात.
हो हो, अगदीच.
<laughs> बरं, आज तू म्हणजे माझ्या कट्ट्यावरती आली असल्यामुळे मी तुला आज सांगणार आहे की हे करायचं हे नाही करायचं.
हम्म हम्म.
तर माझा आता तुला खरं तर पहिला प्रश्न असा आहे की तीही या इन्फॉर्मल गप्पा जरी असल्या तरी मला हा एक प्रचंड महत्वाचा प्रश्न असा विचारायचा की ज्याच्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये बदल होणार आहे खूप मोठा, तो म्हणजे बच्चन कसा होता?
अच्छा. <laughs>
<laughs>
असं आहे की एक झुंड नावाची एक हिंदी फिल्म आहे, तर त्याच्यामध्ये अमिताभ बच्चन सर जे आहेत तर ते काम करतायत आणि नुकतंच त्याचं शूटिंग पूर्ण झालं आणि काही भाग बाकी आहे त्याचा.
येस येस, हा,
तर त्या प्रोजेक्टचा मला भाग होता आलं. एक छोटंसं काम मी त्यामध्ये केलंय.
हो,
म्हणजे डिरेक्शन टीममध्ये मी काम करत होते त्याच्यामध्ये आणि खूपच खूपच चांगला अनुभव तो होता.
वाव,
म्हणजे मी फिल्म्समध्ये काम करते आहे गेले काही 3-4 वर्ष, प्रयत्न करतेय करण्याचा आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करतेय.
हम्म हम्म, बरोबर,
आणि ते करताना एकतर म्हणजे आपण सतत शिकण्याच्या मूडमध्येच असतो तिथे त्या सगळ्या फील्डवर.
क्या बात,
आणि जेवढं एकतर असं माझ्या लक्षात आलं की जेवढं आपण ऐकत असतो म्हणजे पुस्तकातनं किंवा पेपरमधनं आणि त्यांच्याविषयी आपण ऐकत असतो, तर ते असं याची देही याची डोळा त्यांना बघता आलं.
हम्म हम्म, वा.
आणि मला जे
Sample complete. Ready to continue?